आपली सगळ्यांची शेतातली कामं सुरू झाली की मी परत या भागामध्ये येऊन प्रत्येक गावातमध्ये येईन, तुम्हा सर्वांना भेटून जी काय कामं असतील, ज्या काय अडचणी असतील त्या जाणून घेईन आणि ती कामं पूर्ण करण्याची जबाबदारी ही या सुनील शेळकेची असेल, एवढंच तुम्हाला या निमित्तानं सांगतो. आपण कामं करली पाहिजे, आपले प्रश्न सोडवले पाहिजे आणि या विश्वासाने तुम्ही माझ्याकडे देखील पाहता. मी मागाशी सांगितलं की मी तुमच्याकडे मतही मागायला आलो नाही. प्रचार दौरा करताना काली कॉलनीतून परत माघारी फिरलो, वरती अख्ख्या धरण क्षेत्रामधल्या गावामध्ये कुठंच आलो नाही, बरोबर ना? पण तरीसुद्धा तुम्ही माझ्या मागं 70% 80% गावातली माणसं उभी राहिली. हे जे काय उपकार किंवा जे काय माझ्यावर तुम्ही विश्वास दाखवलाय ते नक्कीच मी तुमच्या कामातून तुमच्या अडीअडचणी सोडून पूर्ण करीन, हा तुम्हाला सर्वांना पुन्हा एकदा विश्वास देतो. आज या ठिकाणी कीर्तनरूपी सेवा संपन्न होत असताना भगवंत पांडुरंगाला, परमेश्वराला प्रार्थना करतो, या भागातील सर्व माझ्या वडीलधाऱ्यांना, आया बहिणींना, सहकाऱ्यांना उदंड निरोगी आयुष्य लाभो, त्यांच्या मनातील इच्छा आकांक्षा पूर्ण हो. अण्णा, अजून काय काम करायचं आहे का? आता काम काय बाकी आहे का सांगा, बोला, जाहीर सांगा. किती खर्च आहे? जागा कोणाच्या नावाने? जागा कोणाच्या नावाने? ट्रस्टच्या नावे. ठीक आहे, तुम्हाला 20 लाख रुपये फंड या ठिकाणी जाहीर करतो. तुम्हाला जी काय कामं करायची तुम्ही इथं करून घ्या, फक्त त्या कामांची यादी तयार करा. आपला कुठे गेला शामराव, तुम्ही सगळेजण बसून अण्णा सांगतील त्या पद्धतीने कामं तयार करा. मी तुम्हाला 20 लाख रुपये इथल्या कामांना देतो. मी पुन्हा एकदा सर्व ग्रामस्थांच्या ठिकाणी आभार मानून थांबतो. रामकृष्ण हरी.
धन्यवाद. आपल्या शब्दाने हे वातावरण बहरलं. महाराजांचा सन्मान या ठिकाणी ज्यांनी कीर्तन केलं त्यांचा सन्मान या ठिकाणी करण्यात येतो आणि तदनंतर खेदारे महाराज, सन्माननीय मावळ तालुक्याचे लोकप्रिय आमदार सुनील अण्णा यांना मी विनंती करतो की आपण महाराजांचा सन्मान करावा. आपल्या सर्वांचा अमूल्य अमूल्य वेळ या ठिकाणी आपण देतात त्याबद्दल सर्वांची दिलगिरी व्यक्त करतो. थोड्याच वेळामध्ये उर्वरित सन्मान जेवणाची पंगत झाल्यानंतर होईल. आपल्या वेळेतील वेळ देऊन या ठिकाणी आपण सर्वजण उपस्थित आहात. श्रीफळ शाल शाल आणलेली आहे साहेबांची साहेब. या ठिकाणी सर्व वारकरी संप्रदायातील दिग्गज उपस्थित आहेत, त्या सर्वांचा बहुमान सन्मान या ठिकाणी करण्यात येतोय. थोडा ट्रबल द्या प्लीज, ट्रबल.
मावळ तालुक्याचे लोकप्रिय कला ज्यांच्यामध्ये आहे ते पांडे महाराज यांचा सन्मान या ठिकाणी करण्यात येतोय. मावळ तालुक्याची शान आदरणीय सुनील अण्णा शेळके, अध्यक्ष महाराष्ट्र राज्य बेरोजगार सुशील काय?